लायसन्स बघताना तिघाजणांची कमिटी कमिटी आहे.
हं.
मी, आमचे ए सी पी ठाण्याचे आणि पी I admin यांची कमिटी केलेली आहे.
हां.
त्या कमिटीमध्ये ह्या ज्या गाडीला आपण सूचना दिलेल्या होती की सी सी टी व्ही आहेत का, मेगाफोन आहेत का, याची चेकिंग करून मग त्यांना आपण आज वायरलेस करणार
हं. हं. हं.
ठीक आहे. याचा आता बारा चौदा बारा डिसेंबर पर्यंत याचं व्हॅलिड आहे लायसन्स.
हं.
डिसेंबर पर्यंतच व्हॅलिड आहे. हे जे व्हॅलिड लायसन्स लायसन्स पण आपण जे चेक करतो फिजिकली, त्याची कॉपी तर घेतलेलीच असते ड्रायव्हरची, पण हे पण आपण घेतो.
हं.
आणि क्रेन चालू केल्यानंतर दहा दिवसात त्यांना पीसीसी कंपल्सरी केलेली आहे, कारण नवीन क्रेन चालू झाल्यानंतर स्टाफ कोणता नेमलेला तो पूर्वी ठरत नाही.
हं. हं. हं.
चालू करताना ते स्टाफ देतील, स्टाफची पीसीसी दहा दिवसात त्यांना अनिवार्य, दहा दिवसात दिली नाही तर क्रेन कायमस्वरूपी बंद राहील. आता त्या काळ्या बॉक्समध्ये जो चौकोन दिसला त्याच्यात ते कॅमेरा आहे. त्या कॅमेरातनं जी लेफ्ट साईड आहे, लेफ्ट साईडवरनं आपण जे गाड्या आत टाकतो किंवा लेफ्ट साईडच्या गाड्या उचलून टाकतो, तर त्यासाठी बरोबर ते तो लेफ्ट साईड साठ सत्तर टक्के लेफ्ट साईड कव्हर करणार, राईट तर कव्हर करणारच आहे, पण लेफ्ट साईड जास्तीत जास्त, कारण लेफ्ट साईडवरनं जी काय प्रक्रिया होती ती सगळी लेफ्ट साईडवरनं, म्हणून लेफ्ट साईड त्याच्यात कव्हर केलेली.
हां. हां. हं. हं. हं.
ठीक आहे, त्याचा ऍक्सेस आहे. म्हणजे तीन ते चार ठिकाणून त्याला मॉनिटर केलं जाणार आहे.
बरं.
त्याच्यामुळे याच्यात कोणत्याही प्रकारचा कसाही पारदर्शकता आणायचा शंभर टक्के याच्यातनं प्रयत्न आहे.
सर, काय सांगाल, towing Van पुन्हा चालू होते?
towing Van मागच्या सहा महिन्यापासून आपल्याकडं आपण बंद केल्या होत्या. त्याला C C T V C C T V आणि त्याचे मेगाफोन्स वगैरे कार्यरत नव्हते. काही लोकांच्या भरपूर तक्रारी होत्या. जानेवारी एंडला आपण त्यांच्याबरोबर करार करून त्या एक दोन दिवस हे केल्या आणि नंतर तक्रारीत वाढ झाली, त्याच्यामुळे आपण तात्काळ लगेच बंद केल्या होत्या. पण आत्ता त्याच्यात पारदर्शकता आणण्यासाठी, towing Vanची जी कारवाई आहे त्याच्यात पूर्ण पारदर्शकता आणण्यासाठी आपण टोईंग व्हॅनवर C C T V mount केलेले आहेत आणि मेगाफोनही त्याचा सगळ्या मेगाफोन्स चालू आहेत की नाही त्याचे आत्ताच आपण पूर्ण इन्स्पेक्शन केलेलं आहे. इन्स्पेक्शन कमिटीत मी, माझे ए सी पी आणि पी I admin या तीनच्या तीन जणांच्या कमिटीने त्यांचं इन्स्पेक्शन केलेलं आहे. त्याच्या अनुषंगाने सी सी टी व्हीमध्ये दहा दिवसाचं फुटेज राहणार आहे. ते सी सी टी व्ही त्या जे क्रेन मालक आहेत त्यांच्यासाठी ते अवेलेबल करण्या त्यांना ॲक्सेस दिलेला आहे. आणि आपलं जे कंट्रोल रूम आहे ठाणे पोलीस ट्रा ट्रॅफिक पोलीसचं जे कं कंट्रोल रूम आहे तीन हात नाका या ठिकाणी त्याचं लाईव्ह आपण फीड्स घेणार आहोत आणि त्याचे दहा दिवसाचं फुटेज आपल्याकडे अवेलेबल असणार आहे.
सर, ब- याच्यावर कर्मचारी अ, जे ब- काम करतात टोईंगचं ते आणि लोकांमध्ये अ, नेहमी वाद होतात, ते ते नशा करतात, तंबाखू खातात, याबद्दल तुमचं काय नियंत्रण असणार आहे?
अ, याबाबत अ, अ, वारंवार त्याच्याही तक्रारी प्राप्त होत्या. त्याच्यामुळे उद्या आपण त्यांची ट्रेनिंग सेशन घेत आहोत की लोकांबरोबर अ, स- सौजन्याने कसं वागावं, आपण कसं राहावं आणि जर कुणी गुटखा खाताना, पान खाऊन किंवा दारू पिऊन जर अशा प्रमाणाचं व्यसन करून जर कोणी क्रेनवर कर्मचारी काम करत असेल तर त्या क्रेनचे तात्काळ परवाना रद्द करण्यात येईल. फक्त त्यासाठी आपल्याला प्रॉपर एव्हिडन्सेस लागतील आणि ते केलं की आपण त्याची पुढील दिवस पुढील सहा महिन्यासाठी किंवा वर दोन वर्षासाठी किंवा कायमस्वरूपी त्याची अं, त्याच्याबरोबरचा जो करार आहे आपण त्याला रद्द करू.
सर, सामान्य गेल्या सहा महिन्यापासून क्रेन ही बंद होती टोईंग. सामान्यांना अनेक तक्रारी तुमच्याकडे आल्या आलेल्या आहेत, तर त्या तक्रारीबद्दल काय सांगाल? कारण सामा आत्ताच एक सामान्य येऊन गेला की साहेब फुटपाथवर गाड्या आहेत, ऑनलाईन दंडाचा काही परिणाम होत नाही, त्या टोईंगचा काय फरक पडणार आहे का आता?
अ, आपण वारंवार आपल्याला फुटपाथवर पार्किंग झालेली, फुटपाथच्या साईडला नो पार्किंगच्या बोर्डच्या खाली पार्किंग झालेली, टू व्हीलर्स असतील, फोर व्हीलर्स असतील, याची आपल्याला वारंवार तक्रारी प्राप्त होतात. पण आपण त्या ठिकाणी जाऊन ई चलानमार्फत त्यांच्यावर कारवाई करतो, अनाऊन्समेंट करतो, पण त्याचा कोणत्याही प्रकारे परिणाम होताना दिसून येत नाही. त्यासाठी टोईंग व्हेकल्स आपण चालू करत आहोत की पहिले आपण फुटपाथ क्लिअर करणार आहोत आणि जे नो पार्किंगचे बोर्ड्स आहेत त्याच्या खाली आणि नंतर जे रस्ता अ, सामान्य रहदारीस ज्या अडथळा ठरत असतील अशा का वाहनांना टो करण्याबाबत कारवाई करणार आहोत.